भाजपच्या महायुतीमध्ये काम करीत असताना केंद्र सरकारच्या धोरणांना वेळोवेळी जनसुराज्य शक्तीने पाठिंबा दिला आहे. लोकसभा निवडणुकीसाठीही मित्रपक्ष म्हणून महायुतीच्या पाठीशी ठामपणे आहे. सहयोगी पक्ष म्हणून आपली भूमिका प्रामाणिकपणे पार पाडत आहे. आता लोकसभेला नको, मात्र विधानसभा निवडणुकीवेळी मोठ्या भावाची भूमिका पार पाडा. आमच्या पक्षाला सन्मानजनक जागा दिल्या पाहिजेत, असा रोखठोक इशारा जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक व आमदार विनय कोरे यांनी मिरजेत दिला. आमदार कोरे म्हणाले, भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील नेत्यांनी लक्षात ठेवले पाहिजे की जनसुराज्य शक्तीसारखा पक्ष केंद्रात मित्रपक्ष म्हणून केंद्राच्या धोरणांना पाठिंबा देतो, तेव्हा विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने मित्राची भूमिका मोठ्या भावाप्रमाणे निभावली पाहिजे. आज जनसुराज्य पक्ष देशाच्या विकासाचा, लोकशाहीच्या पावित्र्याचा विचार करतो, केंद्र सरकारच्या विचारांचा पुरस्कार करतो. अशा पक्षाने विधानसभा निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाला सन्मानजनक जागा सोडाव्या लागतील आणि आमच्या भावना मी उघडपणे मिरजेच्या व्यासपीठावरून त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.